काहीच नाही बाबा, काय आलो तू
कुठं आले?
शेतात आलो होतो शेतात.
असं का?
हा.
बर, काय मग शेतातलं चित्र आता?
अरे एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हो.
कसं काय झालं, एक नंबर इतक्या लवकर?
आज सरकी झाडं लय छान आहे ना ते.
असं का?
हा.
बर.
म्हणजे कम्पेअर जर केलं ना आपण जे क्लीन वावर राहते त्याच्यात आणि याच्यात थोडेसे कसं जरा थोडे रफ वाटतात नाही का, असे कमजोर टाईप नाही वाटत.
हा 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 हा
हम्म. आणि पानं बिनं जरा वेगळेच राहते पण असे नाही का, असे एकदम
हा वेगळेच राहते,
टाईट.
टाईट टाईट एकदम.
हा.
<laughs>
आणि खाली गवत पाहिलं तर म्हणलं रे बाबू <laughs> काय.
हा. <laughs> वरून वरून चांगलं दिसलं पण खालीून गवत दिसलं उजूक.
हा, त्याला मग ते पाय ते म्हणे असं आहे ते गवत असं नाही असं, तेव्हा लक्षात आलं ते.
हा हा
हम्म.
होतं समजायला थोडं उशीर लागतो फक्त, बाकी काय.
नाही हो, आता तुम्हाला सांगू का, आता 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 जसं आपला एक्सपिरियन्स आहे समजा इथून मागचा एक दहा पंधरा वर्षापासून, तर इथपर्यंत जर एवढी सरकी करायची असती ना, मशागत सोडून द्या, लागवडीनंतर आतापर्यंत पन्नास एक हजार रुपये गेले असते.
हा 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 हा
कशाला? फक्त खुरपणी.
बरोबर आहे.
हां, कारण आमच्याकडे जास्त गवत होतं तो पहिल्यापासून.
हम्म. रामभाऊ रामभाऊ तर ते सांगत होते,
शंभर टक्के आता. हां हां.
आमचे मधले मालक कमीत कमी असं तरी म्हणले एस आर टीच्या बाबतीत की बुवा कमीत कमी दर सोमवारच्याला पैसे तरी द्यायचं काम नाही पडत.
<laughs> अरे लय घायल व्हायचं काम. मी सांगतो ना तुम्हाला, चाळीस ते पन्नास हजार रुपये आतापर्यंत झाले असते बरं का, इथून पुढं तर वेगळं समजा.
बरोबर आहे.
हां, आणि शिवाय झाडं असे मग त्याला दोन तीन वेळेस डोस बी झाले असते.
हा, फवारणी.
फवारणी तर चालूच.
बरोबर.
हां,
वखर पाळ्या चालूच.
वखर पाळ्याचा विषयच नाही.
हा.
<laughs> विषय नाही वखर पाळ्याचा. नाही, एक नंबर आहे एकदम. म्हणजे शिवाय काय याच्यामध्ये उत्पन्नामध्ये जर दहा किंवा वीस टक्के जरी घट झाली, मी तर असं म्हणेन की चाळीस टक्के जरी उत्पन्नात घट झाली तरी पुरतं, कारण आपलं खर्चाचं खर्चामध्ये डायरेक्ट नव्वद टक्के खर्च वाचतोय आपला डायरेक्ट.
हा, पण मला फक्त एकच सांगा, तुम्ही आज ज्या कंडिशनला ती कपाशी पाहता त्या कंडिशनवरून तुम्हाला असं वाटतं का की याच्यामध्ये उत्पादन काही कमी होईल म्हणून सनी आपल्याला?
हां हां. नाही नाही, मला तर असं वाटतं म्हणजे जे जे वाढायला पाहिजे याच्यापेक्षा अजून.
आहे की नाही?
हां, कारण मला ते झाडं बिडं आहे ना एकदम छान आहे.
हा. आजू काही तुम्ही आता आजचे फोटो घेऊन जा बरं का,
हां हां
आणि आणखी एक पंधरा दिवसाला म्हणा तुम्ही जेव्हा येसाल तेव्हा एक वेळेस आणखी चक्कर मारून सनी आता हे जे बायोमास पडलेलं आहे त्याच्यामध्ये तर ह्या बायोमास ज्यावेळेस त्याला म्हणजे लागू होईल समजा,
हां हां हां. बरोबर. हां हां हां.
तर त्यावेळेस त्याचे फोटो आणखी घ्या एकदा आणि मग कम्पेअर करा की याचं काय चालू राहतं म्हणून याच्यामध्ये.
अच्छा.
हं. कारण आता तरी मधामध्ये एक दहा दहा बारा दिवसाचा आता बा ड्राय स्पेस होता ना,
हां बरोबर बरोबर.
हम्म. त्याच्यामुळे तरी तुमच्या रानाला समजा पाण्याची त्याची गरज होती जरा काही रानामध्ये.
हां बरोबर.
हम्म. आणि ते तणनाशक फवारलं ते नेमकंच काही फवारलेलं नाही. आता पहिल्यांदा अगोदर जे तणनाशक फवारलं होतं त्याच्यामध्ये एकदम क्वालिटी चांगली झालेली.
हा आता अरे झाडं एक नंबर दिसतात एकदम.
हा
फरक पडतो ना, कारण एक आता एक प्लॉट आहे त्या त्यांनी समजा दहा तास त्यांनी अगोदर ते तणनाशक फवारलं होतं आणि ते राहून गेलं पावसामुळे नंतर.
हा बरोबर. हा
ते दहा तास आणि पलीकडचा उरलेला जो पार्ट आहे सत्तर टक्के त्याच्यात लगेच फरक दिसून येतो.
हा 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 हा. मग कशी एस आर टी काय म्हणसान आमच्या एस आर टी बद्दल?
यासाठी म्हणजे एक नंबर म्हणजे जवळपास शंभरपैकी शंभर मार्क आहे त्याला.
आमच्या एस आर टीला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं जे आज जे आता लेबर भेटत नाही आणि त्याच्यामध्ये खर्च जास्त होतो.
हा हा हा
आता मागच्या दहा वर्षापासून मी शेतीमध्ये जर होतोच, लय गवत झालं, खालच्या खोड्यात बाया लावा लागत्या, पैसे द्या, लय हे झालं.
बरोबर. हा
तर ते म्हणजे मला असं कधी कधी असं वाटायचं झालं उत्पन्न तर येईन तर येईन, पण आज रोजी आपण नुसतं बाया लावल्या की त्या सोमवारी हजर घरी, प्रत्येक सोमवारी अडीच तीन हजार रुपये घेऊन जायच्या.
हा हा
दोन महिने तरी पकडा तुम्ही, दोन महिने निंदा खुरपण्याचे राहते.
हा हा बरोबर
हां म्हणजे तीन साडेतीन हजार रुपये माझे प्रत्येक हप्त्याला जायचे तेव्हा मागच्या इथून मागं सगळं.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
<laughs>
आणि आता राम तुमच्याकडे आलाच नाही पैशाला का?
नाही नाही एवढं कशाला, मागच्या वर्षी सुद्धा तूर असताना सुद्धा बी बऱ्यापैकी खर्च झाला होता.
हो हो हो
हां निंदा वखर आणा, वखराला रोजगार लावायचो आम्ही.
हो
म्हणजे ते लय लय एक नंबर आहे. हे अगोदर जर मिळाला असतं ना दोन चार वर्षापूर्वी तर मला तरी वाटतं होतं लय.
बरोबर आहे.
हां
पण ते आता काय राहतं काही ते ऑब्झर्व त्यांनी केलं नाही, बाकी काही नाही, नाही तर ते होतं आपल्याकडे चालू होतं,
हां हां.
पण त्यावेळेस ती अशी गरज वाटली नाही ना.
अरे माऊली आता लोक शेतीच तुम्हाला सांगू का काय शेती नाही नाही अरे यांनी वखर आणला, यांचं वावर लय काळं झालं, यांनी काल तांड्यातून बाया आणल्या होत्या, वावर एकदम भारी दिसू राहिलं.
हा हा बर
बस आपल्या वावराला ते गरज आहे नाही आहे काही माहीत नाही.
बरोबर आहे.
आल्या तांड्यातून बाया की बस गेले दहा हजार घेऊन चार दिवसात.
हम्म.
<laughs>
खरं आहे.
हे भारी एकदम. हां, आणि थोडे याच्यामध्ये पाते बिते आतापासूनच लागले.
हा, ते पहिल्यापासूनच हे होते ना.
हा का?
लागलेले तेवढे दिवस झाले आता कपाशीला समजा.
हां हां हां.
आणि त्याची ग्रोथ जी आहे ती अशी जास्त होत नाही ना त्याच्यामध्ये.
हां, बरोबर बरोबर.
हम्म. अतिरिक्त पहिले याच्यामध्ये काय होतं, ग्रोथ अतिरिक्त होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय आहे, आपण सुरुवातीला खतं टाकतो बरं का, त्याच्यामुळं वाढ जास्त होऊन जाते, पेरे जा पेरा अंतर पेरा जास्त वाढतो आणि मग त्याला कुठं कुठं मोठं पाते दिसते आपल्याला बऱ्याच कामरात कली सारखी होत सर.
हां हां. अच्छा. बरोबर.
याची वाढ अतिरिक्त होत नाही, त्याच्यामुळं मग ते व्यवस्थित त्या याला पाते दिसते झाडाला.
राईट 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 बरोबर.
कधी जाणार आहे?
मी आहे ना, तर उद्या दुपारून जाणार आहे, सकाळी थोडं.
बरं बरं, सकाळी या मग, सकाळी पहा ना आपल्या इथला प्लॉट पहा ना पांढरी.
मला नाही येणंच आहे नक्की.
हा,
सकाळी मी पण तुमच्याकडेच येतो.
चालेल चालेल.
मला म्हणजे मी लई इम्प्रेस झालो या गोष्टीला.
वा वा वा. <laughs>
मित्रांनो, संवाद आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.